अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस. आजीने केली आवडीची भाजी चवळी बारीक. अकरा पाची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट. शेतकरी शेतात खूप करी कष्ट. अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी. मार्कांसाठी करूया चला खटपट जराशी. अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा दाहोत्तरसे. सर्पांच्या जातीतले विषारी फुरसे. एकावर एक अकरा, एकावर दोन बारा. उष्म्या संगे वर वर चढतो कसा पारा. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. पाढ्यांसंगे करू चला मस्त आपण फ्रेंडशिप. बारा एके बारा, बारा दुणे चोवीस. आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. आई घालते खिरीमध्ये बदाम आणि खारीक. बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर. हळूच उघडा कुपी जपा सांडेल सगळं अत्तर. बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव. नाईन डॉलर शॉप मध्ये नवात गुंतले नव्याण्णव.
बारा नव्वे अष्टोत्तरसे, बारा दहा विसासे, पाढे करूया पाठ मग उरेल भय कशाचे. बाराच्या पाढ्या संगे करूया चला दोस्ती, वाऱ्या संगे ससा धावे करत मस्त मस्ती. बारा एके बारा, बारा दुणे चोवीस, आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. बारा एके बारा, बारा दुणे चोवीस, आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. बारा एके बारा, बारा दुणे चोवीस, आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. आठवणींच्या पानांमध्ये खुणेसाठी मोरपीस. तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस, हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश. तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, म्हणा रघुपती राघव पतित पावन. तेरा पाची पासष्ट, तेरा सत अठ्याहत्तर, आई तुझ्या बाळाला नको देऊ अंतर. तेरा साती एक्क्याण्णव, तेरा आठी चारोदरसे, पौर्णिमेच्या रात्रीला चांदण्यांचे आरसे. तेरा नव्वे सत्रोदरसे, तेरा दहा तिसासे, छकुलीच्या गालांमध्ये कुणी भरले बत्तासे. तेराच अंगण संपत चौदाच्या दारी, मुशकावरी निघाली गणेशाची स्वारी. तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस, हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश. तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस, हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश. तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस, हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश. हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश. हिंदोळ्यावर गाते जणू मन माझे बंदिश.
चौदा एके चौदा, चौदा दोणे अठ्ठावीस. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन. स्वातंत्र्याचे रण फुंकले साल अठराशे छप्पन. चौदा पंचे सत्तर, चौदा सत चौऱ्याऐंशी. बकासुराची भीमाने केली ऐशी तैशी. चौदा साती अठ्ठ्याण्णव, चौदा आठी बारोतरसे. पावसात नका भिजू सारखे होईल सर्दी पडसे. चौदा नव्वे सव्वीसासे, चौदा दहा चाळीसासे. राम घ्या लक्ष्मण घ्या बाळाचे हो बारसे. चौदाचा पाढा चोख आणि पक्का, पंधराकडे वळूया मग भाऊच त्याचा सखा. चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. खेळाच्या तासाला सुट्टी मुळी नसावीच. पंधरा एके पंधरा, पंधरा दुणे तीस. करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ. रस्ता ओलांडा जपून आहे प्राणाशी गाठ. पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद. वाचन मनन चिंतनाने यश मिळेल अव्वल. पंधरा साती पाचोदरसे, पंधरा आठी वीसासे.
मन ठेवा खंबीर तुम्ही कशाला हे उसासे. पंधरा नव्वे पस्तीसासे, पंधरा दहा पन्नासासे, खसखशीच्या दाण्यांचे जाळीदार नारसे. पंधराच्या पाढ्याला जातो पाचाने हो भाग, सोळाकडे वळण्यापूर्वी काढा त्याचा माग. पंधरा एके पंधरा, पंधरा दुणे तीस, करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. पंधरा एके पंधरा, पंधरा दुणे तीस, करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. पंधरा एके पंधरा, पंधरा दुणे तीस, करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. करंजांसाठी करूया खोबऱ्याचा किस. सोळा एके सोळा, सोळा दुणे बत्तीस, पाढ्यांशी गट्टी जमली नाही कसली कोशिश. सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट. आजी आजी सांग ना छान एक गोष्ट. सोळा पंचे ऐंशी, सोळा सक शहाण्णव, पसायदानी ज्ञानेशाच्या पियुषाचे अर्णव. सोळा साती बारो दसे, सोळा आठ अठ्ठावीसासे, टॉमने टाकले जेरीसाठी मुद्दाम उलटे फासे. सोळा नव्वे चव्वेचाळासे, सोळा दाही एकशे सात, मजा वाटते पाहूया ना.